सुरू करूया.
विघ्नहर्ता श्री गणेश यांच्या चरणी वंदन करून आजच्या पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करूया. आपण कमी कालावधीत सुद्धा आपणाला मेसेज मिळून आपण या पत्रकार परिषदेला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी समितीतर्फे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपला हिंदू जनजागृती समितीचे प्रवक्ते श्री सतीश कोचरेकर हे आपणाला या पत्रकार परिषदेचा जो विषय आहे तो प्रस्तुत करणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विषयाला सुरुवात करावी.
सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक अभिनंदन आणि आभार. मुळात आभार यासाठी आहेत की आज नवी मुंबई विमानतळ जे प्रस्तावित विमानतळ आहे त्या शेजारी एक अनधिकृत दर्गा होता, त्याचं मोठं बांधकाम होतं, ते पाडण्यात आल्याची बातमी आपण ऐकली आणि आपल्या सगळ्यांनाच आनंद झाला. मुळात हिंदू जनजागृती समितीने आणि अन्य हिंदुत्ववादी संघटनांनी जो काही सामूहिकपणे यासाठी प्रयत्न केले, या प्रयत्नाचं हे यश म्हणावं लागेल. हा एक हिंदूंच्या संघटनाचा परिणाम म्हणावा लागेल. परंतु आणि यासाठी सिडकोचं आणि प्रशासनाचं आम्ही अत्यंत मनपूर्वक असं अभिनंदन करत आहोत. अशाच प्रकारची कारवाई अन्य अनधिकृत बांधकामांवर बांधकामांवर सुद्धा व्हावी अशी मागणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. नेरूळला आता सध्या बलिशा बाबांच्या दर्गाच्या संदर्भामध्ये एक मोठ्या प्रमाणात लढा सुरू आहे. आज या दर्ग्याच्या संदर्भात जो नवी मुंबई विमानतळाच्या बाजूचा दर्गा होता त्या दर्ग्याचं बांधकाम दोनशे वर्षापूर्वीचं दाखवण्यात आलेलं होतं आणि अत्यंत हा खोटारडेपणाचा कळस होता. अशाच प्रकारचा खोटारडेपणा वक्फ बोर्डाच्या माध्यमातून या बलिशा बाबाच्या दर्ग्याच्या चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे असं सांगितलं जात आहे. मात्र हा सुद्धा हे सुद्धा अत्यंत मोठं खोटांड आहे. ज्या वेळेला सिडकोला ही भूमी हस्तांतरित करण्यात आली त्यावेळेला त्या जागेवर कुठल्याही प्रकारचं बांधकाम नव्हतं असा अहवाल महसूल विभागाने दिलेला असताना सुद्धा हे बांधकाम इतकं प्राचीन असल्याचं दाखवलं जात आहे आणि त्या जमिनी बळकावण्यात येत आहे. ज्याप्रमाणे हा नवी मुंबई विमानतळाचा सुरक्षेचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे नेरूळची जागा सुद्धा वायुदलाच्या जमिनीवर आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या दर्ग्याच्या खिडकीतून बीआरसीचा जो परिसर आहे तो दिसतो, ही एक मोठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळे ज्या प्रकारे या दर्ग्यावर, या अनधिकृत दर्ग्यावर कारवाई करण्यात आली तशाच प्रकारची कारवाई नेरूळ इथल्या अनधिकृत बांधकामावर करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि बरं, हा दर्गा काहीतरी शंभर दोनशे मीटरवर पसरलेला आहे अशातला भाग नाहीये, तर जवळजवळ साडेपाच हेक्टर जमीन अशा प्रकारे बळकावण्यात आलेली आहे. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून देशभरामध्ये अशा प्रकारच्या जमिनी बळकावण्यात येत आहेत आणि हा देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत मोठा विषय, गंभीर विषय आहे.
केवळ अशा प्रकारच्या जमिनी बळकावण्यात येतात अशातला भाग नाहीये, तर शासनाने सांगितलेलं आहे की जवळजवळ पस्तीस गड किल्ल्यांवर अशा प्रकारची बांधकामं, अनधिकृत बांधकामं करण्यात आलेली आहेत आणि जमिनी बळकावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आज ज्या प्रकारे या नवी मुंबई विमानतळाचा धोका दूर झालेला आहे आणि ते सुरक्षित झालेलं आहे, त्याच प्रकारे हे नेरूळ मधलं जे काही अनधिकृत बांधकाम आहे बलिशाह बाबाच्या संदर्भात केलेलं आणि त्याचप्रमाणे गड किल्ल्यांवर जे अतिक्रमण केलेलं आहे ते दूर करण्यात यावं अशी मागणी या निमित्ताने आम्ही करत आहोत. आपले काही प्रश्न असतील या संदर्भात तर विचारू शकता.
किती जागा बळकावल्या सर?
या जवळजवळ आता पाहायला गेलं तर किल्ले कुलाबा आहे, विशाळगड आहे, लोहगड आहे, वंदनगड आहे, शिवडे किल्ल्यावर आहे, या सगळ्या किल्ल्यांवर अतिक्रमण झालेली आहेत. हा जर बलिशा बाबाच्या संदर्भात म्हटलं तर साडेपाच हेक्टर जागा बळकावण्यात आलेली आहे आणि हा अत्यंत गंभीर भाग आहे.
कधीपासून बळकावल्या?
आता जर तसं पाहायला गेलं तर दोन हजार सतरा सालापासून दोन हजार चोवीस पर्यंत या संदर्भात कोणत्याही प्रकारची सुनावणीच करण्यात आलेली नाहीये. आणि आपल्याला जर माहिती असेल तर वक्फ बोर्डाच्या संदर्भात जेव्हा अशा प्रकारची सुनावणी करण्यात येते त्यावेळेला आपल्याला त्या ट्रिब्युनलमध्ये जावं लागतं, रेग्युलर कोर्टामध्ये या संदर्भात दाद मागता येत नाही. मात्र असं असताना सुद्धा आज जवळजवळ दोन हजार बारा सालापासून ही मागणी करण्यात येते, आज दोन हजार चोवीस साल झालेला आहे, आजपर्यंत कोणत्याही प्रकारची जरी सुनावणी करण्यात येत आली, येत असली तरी सुद्धा दोन हजार सतरा पासून अशी कुठलीही सुनावणी झालेली नाहीये. आणि जो काही पक्षकार आहे त्याला सातत्याने त्रास देण्याचा आणि त्याला धमकावण्याचा मोठ्या प्रमाणात कट रचण्यात येत आहे आणि जमिनी बळकावण्यात येत आहे.
धार्मिक भावना बघितल्यावरती अनधिकृत बांधकाम तोडणं खूप प्रशासनाला मुश्किल असतं, परंतु प्रशासनाने निवडणूक आचारसंहितेचा कालावधी बघून धार्मिकतेचा क्राऊड होणार नाही ही दक्षता घेऊन यावरती कारवाई केली, कशा प्रकारचे याकडे आपण पाहतो?
कारवाई झाली हे महत्वाचं आहे. धार्मिक भावना या एक वेगळा भाग आहे, पण जिथे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि जिथे देशाच्या जमिनीचा प्रश्न आहे, जिथे अनधिकृत बांधकाम आहे तिथे कारवाई होणं अपेक्षित आहे आणि सिडकोचं त्या संदर्भात आम्ही अभिनंदन करतो.
आपण पाहू की आता हा आचारसंहिता म्हणजे निवडणूक निकालापर्यंत ही आचारसंहिता राहील. काही आचारसंहिता संपल्यानंतर हे धार्मिक आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हिंदू जनजागृती समिती याला कशा प्रकारचं सगळं?
हिंदू जनजागृती समितीची सगळी आंदोलनं ही सनदशीर मार्गाने झालेली आहेत. आज आपण प्रेस घेऊन सगळ्यांसमोरच मागणी करत आहोत, ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे निदर्शन आपण करतोच आहोत. पण शिवाय आता या वक्फ बोर्डाच्या संदर्भात सांगायचं झालं तर जेसीपी समोर, केंद्र शासनासमोर सुद्धा हिंदू जनजागृती समितीने आपला विरोध या सगळ्या संदर्भामधला व्यक्त केलेला आहे. त्यामुळे हे सगळं सनदशीर मार्गाने होणार आहे. पण जनतेला आम्ही आवाहन करतो की या विरोधामध्ये एकत्र येऊन उठणं अत्यंत आवश्यक आहे आणि शासन जर एका अनधिकृत दर्ग्यावर जर कारवाई करू शकतं तर अशाच प्रकारची कारवाई सर्व दर्ग्यांवर आणि अशा अनधिकृत बांधकामांवर ते करू शकतं.
देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे असं तुमचं म्हणणं आहे. जनतेला तुम्ही आवाहन पण करत आहात सहभागी होण्याचं. हिंदू जनजागृती समितीच लढते आहे यासाठी की अन्य समितीचाही तुम्हाला पाठिंबा मिळतो?
नाही, सर्वसामान्य नागरिक सुद्धा या संदर्भामध्ये हिंदू जनजागृती समितीच्या पाठीशी आहेत. आज विविध राजकीय पक्ष आहेत, हिंदुत्ववादी संघटना आहेत, हे सगळेजण आज वक्फ बोर्डाचा जर विषय आपण पाहिला तर हा राष्ट्रीय स्तरावरचा विषय झालेला आहे. केंद्र शासनाने याची दखल घेतलेली आहे आणि वक्फ बोर्ड बंद व्हावं या संदर्भात सुद्धा केंद्र शासन पावलं उचलत आहे. आणि जसं म्हटलं, जेसीबी समोर सुद्धा हरकती मागवण्यात आलेल्या आहेत, त्या संदर्भात केंद्र शासनाच्या बैठका झालेल्या आहेत. म्हणजे हा राष्ट्रीय स्तरावरचा अत्यंत महत्वाचा प्रश्न आणि निर्माण झालेला आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक होणं आवश्यक आहे.